तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर इकडं ना मुंबईला लई पाऊस येतोय बरं का, प्रचंड पाऊस येतोय. सकाळपासून येतोय, रात्री पण आला होता आणि आता येतोय सारखी भुरभुर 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 चालू आहे. त्याच्यामुळं प्रांजल क्लास शाळेत नाही गेली, तिचं लागलं पोट दुखायला. म्हटलं माझं लय पोट दुखतंय, त्याच्यामुळं तिला नाही पाठवलं. मग आता चाललंय यांचं खेळायचं. बघा पसारा काढून ठेवलं, काय ना काय करतच असते दिवसभर. सोपा बनवते ते. आज काय उशिरा, सगळं उशिरा उशिरा. काल उशिरा झोपले प्रचंड, म्हणजे काल मी झोपले सांगू मला झोपच आहे ना, 1 वाजेपर्यंत जागेच होते. विचार करून करून ना कधी कधी ना लय निगेटिव्ह विचार डोक्यात येते. पण मी म्हणते हे निगेटिव्ह विचार ना आपण केले नाही पाहिजे, कारण आपल्याला त्रास होतो, डोकं दुखतं. मला तर एक म्हणजे एक मावशी आहेत, म्हणजे मावशीच म्हणावं लागेल, त्यांनी मला मुलगी मानली. तर त्यांच्या कमेंट आल्या, त्या बोलल्या असं काय व्हिडिओ वगैरे काढत नको जात जाऊ नाही का. आणि मम्मी त्यांचा फोन आलता, म्हटले असे कशाला व्हिडिओ काढते वगैरे सगळे.
दीदी, एक अजून दे. दीदी, इथं टिकवायला दे ना.
त्या म्हटल्या असं नको करू, म्हटलं मी त्यांचं ऐकणार आहे आजपासून.
इथं टिकवायला दे. मला नाही माहित.
पण काय करणार ना आता, लय अवघड आहे.
दे. अरे, मी बहुत.
तर मला एक कमेंट पण आलती, ताई माझं पण तुमच्यासारखंच सेम वगैरे.
मम्मा, दे ना हे.
किती बायकांना
मम्मा, मम्मा, हे हे हे
हरवले ते हरवले.
दे.
2 मिनिटं. काय ना काय असतंच हिचं लगेच करमतच नाही, लय भकास लागत कधी कधी. थांब.
मला वाटलं नाही. मम्मा, मी तुला बोलले ना हाय.
हा हा, निवांत आहे सगळं, निवांत चाललंय.
विशाली, एक छडी मी घेऊ शकते?
आदल्या दिवशी असं करायचं, दुसऱ्या दिवशी निवांत झोपायचं, सुट्टी घ्यायची, असं करायचं.
दोन दे ना मला. दोन. दोन दे. तुझ्याकडे किती आहे?
माणसाचे काय हाल होते बेकार.
दे ना दोन.
माणसाचं कसं होतं, माणूस विचार करू करू पार बेजार होऊन जातो.
प्लीज. या बाबा. नाही, एक ते मला कर.
आपण विचार करतो, लेकरांचा विचार करतो, जाऊ द्या, पण त्यांना काही पडलेलं नाही हो. माणसांना माणूस नाही विचार करत पुढं काय होईन काय होईन.
मी तुला सोपं नाही भेटले.
ते फक्त माणसांचं कसं असतं, पायापुरतं जर बघते.
माझ्याकडे मोठे.
तसं बायकांना म्हणजे एवढं टेन्शन असतं, ते पुढचा विचार करते की पुढं कसं होईल.
जाऊ दे, मी दुसरं.
मी तर काल रात्री तेच देवाला म्हटलं बाबा, कारण तुम्हाला खरं सांगते, आपलं म्हणजे आपण जे कधी कधी विचार करतो ना, आपल्याला पोरांचा पण विचार केला पाहिजे खरं म्हणजे. तर तसं पाहायला गेलं ना, आता सध्या म्हणजे माझ्या डोक्यात जर लय निगेटिव्ह विचार आले, काय आले, तर हे होतं. नंतर मी परत असं विचार, आपल्या पोरींकडे कोण लक्ष देणार, कारण शेवटी कोण नाही त्यांना, खरंच नाही. मी एकटी खंबीर आहे. कारण मावशी असते ते मावशी नाही का आईचं हे करते रूप, आईचं रूप असते मावशी. तर तिला तशी मावशी पण नाही सख्खी की ती हे करू शकते का काय करू, कुणीच नाही. खरं तर माझ्या मुलींना तर कुणीच नाही माझ्याशिवाय. विचार जर केला ना, कुणी कुणाचं नसतं, सगळे बोलणारे असतात, वरवर प्रेम करणारेच असतात बाकी सगळे फक्त. पण आईच असते ती लेकरांचा विचार करत असते. हे माणसांचं कसं कामाला जातो, मी असं करतो तसं करतो असं असते. आता आईच म्हणजे आपल्या लेकरांचा विचार फार खोलवरपर्यंत करत असते, पर एकदम म्हणजे पुढचा पण विचार करते असा असते. आईचा स्वभाव असा असतो. तर काल मला एक कमेंट आलती नाही का, ताई तुझ्यासारखं सेम माझं आहे असं तसं बोलत होते. मला ना दुसऱ्या दिवशी असं लई बोर वाटतं, भकास वाटतं, असं एकटं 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 वाटतं. आणि तरी चालायचं. नंतर म्हणायचं मी कुठं काय करतो, मी कुठं असं करतो, मी कुठं तसं करतो, मी तर काय बोलतच नाही, मी तर काय असं करतच नाही. फक्त बोलायच्या गोष्टी येतो, बाकी काही नाही. मी तर जास्त काय बोलणार नाही. कसं असतं तुम्हाला एक सांगते, खरी गोष्ट सांगते, आमच्या घरातलीच आहे खरी गोष्ट सांगते. जो माणूस असं कसलंच काही नसतं ना, म्हणजे त्यांची बायको लगेच असा निर्णय घेते, नाही मला हेच नाही राहायचंच नाही
मम्मा, आता नाहीये.
डायरेक्ट. तसं मला नाही ना विचार. मी आता म्हणजे व्हिडिओ सांगत नाही, नाही कुणाचं मी नाव घेतो म्हणजे असं नाही का, समजा प्रीतीचंच म्हणा, तसं भाऊजींचं तर असं काही नव्हतंच तरी.
मग ते नाव आता नाहीये. मम्मा.
का तिने सोफा बनवलाय, लगेच गेली झोपायला. दाखव प्रांजलने कसं सोफा बनवलाय. वा, सोफा बनवलाय त्यांनी. तर त्यांचं तर काही नव्हतं तरी तिचा निर्णय म्हणजे एकदमच टोकावरचा आहे. तसं तर माझं तर मी तर किती खालपर्यंत एकदमच विचार केला पाहिजे होता. पण आपलं कसं आहे, नाही हे करू वाटतं, आपण पुढचा विचार करतो, पुरीचं करेन काय कसं काय. तर मी एवढं जरी गेलं ना तरी माझं नाही का मन बदलू शकतं.
अजून एक एकच.
आता आपण नाही सहन करू शकत, खरंच नाही. देवाने मला तेवढी ताकद द्यावं. कधी जर माझ्या डोक्याच्या वरून गेलं ना, खरंच मी तो निर्णय घेईन. आणि आपण दुसऱ्यांच्या एखादं त्यांनी केलं ना, मी पण तसंच करणार. माझा स्वभाव असा आहे. ते करू शकतं मग आपण का नाही करू शकत? होतं सगळं होतं, पुढचं बरोबर रस्ता चूक दिसतो बरोबर.
डिवोर्स वगैरे घेणं आपण म्हणतो सगळ्या सोप्या गोष्टी नाही आहेत, पण झालं ना तर सगळं होतं. मग सगळंच उद्ध्वस्त होऊन जातं. विचार जर केला ना, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. डिवोर्स, तलाक, त्याला मराठीत बोलते तलाक. त्यांना असं वाटतं ही काय करणार, ही कुठं काय करणार, ही कुठं नसती जात. पण एकदा डोक्याच्या वरून पाणी गेलं ना, खरंच गेलं ना, मग काय मग हे नाही. तर चला तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का. तर माझा चेहरा बघू शकता कसं झालाय, एकदम गोरा पण झालाय.
दीदी, मला बी बनवू दे ना.
आता तुम्ही म्हणता मोबाईलची क्लिअरिटी आहे, तर मोबाईलची क्लिअरिटी नाही, मी फिल्टर नाही, काहीच नाही.
दीदी, मला बी बनवू दे.
तुम्हाला आता फिल्टर लावलं असतं तर माझं हे पण गेलं असतं, हे पिंपल्स आहे ना तो पण गेला असता.
ते बाबू, ते चालू आहे, पण अजून त्याला डेकोरेशन करायचं.
माझा आधी चेहरा बघा, नवीन नवीन मी मोबाईल घेतला तेव्हा किती एकदम डेंजर दिसत होता. नवीन मोबाईलमध्ये बघा, मी 8 दिवसापूर्वी व्हिडिओ पोस्ट केला, एकदम काळे डाग वगैरे दिसत होते.
तो मी बनवते डेकोरेशन. चल, तुझं ना तुझं ते बनव ना.
तर माझे काळे डाग पण एकदम
मला बनवायचं नाहीये.
काळे डाग पण नाहीसे झालेले आहेत एकदम. बघा चेहरा एकदम प्लेन झालाय मस्तपैकी. काही नाही केलं, फक्त मी हे केलं मम्मा आर्थचं, हिमालयाचं, सॉरी हिमालय कशाला घेते मध्ये कंपनी, मम्मा आर्थचं हे केलं
तिला मग लगेच मग ती कॅमेरा आहे ना, कॅमेरा तिने बी आपल्या आपल्या सोफाकडे आले ना, मग मग त्याला तुम्हाला काढायचं आहे, ठीक आहे.
फेस वॉश. तर खरंच लय भारी, तुम्हाला दाखवते ते फेस वॉश. कोणाच्या चेहऱ्यावर काळे डाग वगैरे असतील तर नक्की लावा. म्हणजे मी माझं पर्सनली सांगते, आपण कुणी काय हिमालयाचं लावतो बघा, हिमालयाचं, तर हिमालयाचं लावण्यापेक्षा हे लावा मम्मा आर्थचं, खरंच बेस्ट आहे, बेस्ट प्रोडक्ट आहे. माझं तुम्हाला एवढीच पिंपल मध्ये चेहरा बघा माझा कसं झालं, एकदम प्रचंड हे झालं, काळे डाग होते, आता सगळे गेले. कारण ना काय होतं माझं सांगू का, गावाकडे गेले ना माझा चेहरा एकदमच असा पिंपल्स येते, मग पिंपल्स आले ना मग ते पिंपल्स लगेच पिंपल्स कसं काळे डाग पडते असं होतं. तर मी आता फिल्टर वगैरे काहीच नाही लावलेलं. आता ना मी घरगुती क्लीनअप करणार आहे आपण, लय मी पार्लरमध्ये जात नाही, कुठं पैसे घालू 500-600 रुपये. तर आज मस्तपैकी एव्हरी इयरचं स्क्रब आणायचं आणि फेस पॅक आणायचं आणि लावायचं. तर चला दाखव बाय गळ्यातलं, आईचं गळ्यातलं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे बघा गळ्यातलं.
दाखव कसलं आहे, नकली आहे ते, नकली माल.
नकली.
असलं कधी व्हायचं सोन्याचं, नकलीच आहे. चला बाय बाय.